नमस्कार, मी आबा शिंदे. आपण बघत आहात J N C city news आणि कॅमेऱ्यावर आहे सुमेध जिरवणकर, त्याचप्रमाणे क्रिएटिव्ह हेड मयूर सांगोळे. दर्शको, टायटलमध्ये जे सांगितलेलं आहे त्याचा खुलासा तर मी करणारच आहे, परंतु नेमकं ही परिस्थिती काय येणार आहे किंवा का येणार आहे का याची थोडीशी आपण कारण मीमांसा करूयात. त्याचं कारण असं आहे की ह्या सरकारने इतक्या लोकलुभावण्या घोषणा केलेल्या आहेत आणि त्या सगळ्या घोषणा आर्थिक तरतुदी असलेल्या घोषणा आहेत. मात्र या घोषणांचं, मग ती लाडकी बहीण योजना असेल किंवा आणखी ते महामंडळ स्थापन करण्याचा प्रकार असेल, दोनशे निवड निर्णय यांनी घेतले, हे सगळ्या आर्थिक संबंधित निर्णय आहेत. आणि हे निर्णय घेत असताना यावर सभागृहामध्ये कुठे चर्चा झालेली नाही, सभागृहाबाहेरचे हे निर्णय आहेत एक. आणि दुसरी गोष्ट, यासाठी जी आर्थिक तरतूद लागणार आहे ही आर्थिक तरतूद कुठल्याही अर्थसंकल्पामध्ये केलेली नाही. मुळात आपला अर्थसंकल्प तुटीचा अर्थसंकल्प आहे, फिजिकल डेफिसिट आपण त्याला म्हणतो. असं असताना ही पुन्हा जी आर्थिक बोजा हा सरकारच्या तिजोरीवर पडणार आहे हा किती आहे? एकट्या लाडकी बहीण योजनेमध्ये शेहेचाळीस हजार कोटी रुपये लागणार आहेत. इतर जे महामंडळ पंधरा महामंडळ स्थापन केली त्या महामंडळांना आर्थिक तरतूद करावी लागणार आहे. पुणे मुंबईचा पुणे ठाणे आणि मुंबई या ठिकाणचे टोल नाके माफ केले, टोल नाके माफ केले म्हणजे त्याची वसुली थांबलेली नाहीये, तेवढे पैसे शासनाला त्या टोलच्या कॉन्ट्रॅक्टरला द्यायचे आहेत. एकंदर सगळा हा आर्थिक गोंधळ सुरू झालेला आहे. आणि मग एक साधी गोष्ट आहे की समजा तुम्ही मुस्लिम असाल किंवा तुम्ही हिंदू असाल, मुस्लिम जर असाल तर बा एक रमजान ईद असा मोठा सण येतो आणि तो सण येत असताना त्याची पूर्वकल्पना असते, आपल्या घरामधल्या सगळ्या लोकांना नवीन कपडे चपला वगैरे सगळं घ्यावं लागणार असते, पाहुण्यांना मित्रमंडळींना बोलवून शिरकुर्मा द्यायचा असतो. एक साधारणपणे त्याला लागणारे खर्चाची तरतूद हा लहानात लहान आणि मोठ्यात मोठा माणूस ती करून ठेवतो. तसंच दिवाळी जर असेल तर दिवाळीला पाहुणे रावणे येतात, जावई येतात, मुली येतात, नातवंड येतात, गोडधोड फराळाचं करायला लागते वगैरे, याची तरतूद तो माणूस करून ठेवतो. पण समजा एक महिन्यावर दिवाळी किंवा रमजान ईद आली आणि घरच्या प्रमुखांनी सांगितलं की ह्या रमजान ईदला सगळे जावई आणि सगळ्या नातवांना सोन्याची चेन द्यायची. आता ऐन वेळेवर कुठून पैसे आणायचे? बरं, घरच्या प्रमुखांनी सांगितल्यानंतर जेवढे कर्ते पुरुष आहेत त्या सगळ्यांना त्या ती तरतूद अंमलबजावणी करणं आहे आणि मग त्यासाठी पैसे कर्जानं काढायचे आणि कर्ज काढून जर सण केला तर पुढे ते कर्ज फेडायचं कसं? आणि जर एखादी नैसर्गिक आपत्ती आली, कुणाकडे जर मित्राकडे पैसे मागायला गेलो तर कर्जबाजारी माणसाला कोणी पैसे देईल का? हीच अवस्था आपल्या राज्याची आहे. ज्या पद्धतीनं ही आर्थिक उधळपट्टी या सरकारनं लावलेली आहे, यासाठी कर्ज काढावं लागणार आहे, काढलेलं आहे. आधीच दोन लाख ऐंशी हजार कोटीमध्ये हे राज्य कर्जमध्ये बुडालेलं आहे. तसं असताना नवीन कर्ज काढलेलं आहे. आणि जेव्हा एखादं राज्य कर्जबाजारी होतं, जसं मी तुम्हाला सांगितलं की कुटुंब एखादं कुटुंब कर्जबाजारी झालं तर त्याची बाजारात पत राहत नाही, त्याचप्रमाणे एखादं राज्य जर कर्जबाजारी झालं तर त्याची देशामध्ये आंतरराष्ट्रीय स्तरावर पत राहत नाही. नवीन येणारे उद्योग, नवीन येणारी गुंतवणूक त्या ठिकाणी येत नाही, आहे ती गुंतवणूक तिथून निघून जाते आणि मग त्या राज्यावर भीक मागण्याची वेळ येते. तुमच्या आमच्यावर भीक मागण्याची वेळ येणार आहे. असेच राज्यकर्ते जर आपण राज्यात खुर्चीत बसवत गेलो, सरकारात जर बसवत गेलो तर हे आम्हाला भीक मागायला लावतील. आणि मग काय होईल, आर्थिक परिस्थिती कठीणाई आली तर आपण सुरुवातीला आपले काही सोनं नाणं विकू, नंतर एखादा प्लॉट आहे तो विकू, मग राहतं घर विकू, मग घरातले भांडे कुंडे विकू आणि मग भिकेला लागू. आणि मग जेव्हा भीक मागायची वेळ आमच्यावर येईल आणि आम्ही जेव्हा भीक मागायला बसू, कुणी भीक घेऊन आला आणि त्यावेळी जर आपल्याकडे कटोरा नसेल तर ती भीकही घ्यायची आपली लायकी राहणार नाही. म्हणून म्हटलंय टायटलमध्ये की एक कटोरा बचा के रखो, कमीत कमी भीक मागायला तो कटोरा तरी कामी आहे. आणि मग तुमच्या समोर आता दोन पर्याय आहेत. हे राज्यकर्ते जर आम्हाला भिकेला लावणार असतील तर आम्हाला एक कटोरा सांभाळून ठेवावा लागेल, आणि ही परिस्थिती येऊ द्यायची नसेल तर असल्या नालायक राज्यकर्त्यांच्या पार्श्वभागावर लाच मारून यांना सत्तेतून बाहेर घालवलं पाहिजे. काय करायचं हे तुमचं तुम्ही ठरवा. हे झालं आमचं मत. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. आणि हो, हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला सातत्याने आणि प्राधान्याने बघायला मिळावेत म्हणून आमचं चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. तोपर्यंत काळजी घ्या. निवडणुका लागलेल्या आहेत, वीस नोव्हेंबरला मतदान आहे. प्रत्येकाला हा लोकशाहीचा सण मतदान करून साजरा करायचा आहे. एवढी काळजी घ्या. नमस्कार.
तुझको रखे।